नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं sanick vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला कोलबीची पाट्यावरची चटणीची रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत, तर ती तुम्ही बघत राहा. आपण त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे बघा. उकडलेली कोलबी, लसूण, सुकी मिरची, मीठ आणि थोडासा पाणी हे आहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. घेतला आता पहिले मिरच्या वाटायच्या.
आणि बघू शकता बिचांवर राग करत आहे माझा,
काय
तर ते रागा रागाची आहे.
बाबा, मिरच्यांशी धुवून निघतंय
मिरच्यांशी काढलेला आहे दूर. हे पाणी सगळीकडे उडतंय मिरच्यांचा. डोळ्यानं उरला ना तर काम पच्चीस सा पचास होईल. आणि आणि जर जास्त तिखट झाला तर आपला काम पचास होईल.
ती. तर
बघू शकता
पाणी काय आणलेलं सगळं.
अशी वाटत आहे बायलस मानी.
टेस्ट करायला पण हा ना दाखवा कशी टेस्ट लागते. कापूर हसून ठेव सारखं तुझ्या ते म्हणजे लातूर बाजूला विसरली.
मला वाटलं सायलीला जमत नाही पाटा, मग तिला जमतंय.
असं वाटत होतं तुम्हाला? हा, मला जमतंय खरोखर असं वाटत होता.
मग मग असा सपाट हो गया, पापड हो गया, उसका साप सपटा हो गया.
असं सगळं पेस्ट वाटायची रे याची.
अशी सर्व पेस्ट वाटून घ्यायची. निघल ना,
मग चिकटल
नाहीतर येईल त्यालाच.
हम्म.
त्याच्यानं टाकू
नाही नाही मग.
लसूण.
आणि आता लसूण टाकलेला आहे त्याच्यात.
बरं, हा.
दाबतं ना पहिले लसूण पण
नाही तू बरोबर मी करतो.
मग कर बरोबर. यावर्षी समजलं असेल बायका कधी नवऱ्यांचं ऐकत नाही. त्यांना सांगायला गेल्यावर टांगायला होते.
या त्याच्या मुलाची जरूरत नाहीये.
जरूरत हे.
लसूण घालायला.
आणि मग आता मिरच्यांचा इथे वास आलेला आहे माझ्या नाकाला.
मासाचा
शेवटी तेच करायला लागलं तिला. म्हणून जर आधी ऐकला असता तर काय झालं असता. आणि जर तुम्हाला चटणी खायची असेल तर फक्त लसूण आणि मिरचीची चटणी पण तुम्ही खाऊ शकता.
हम्म.
नाही, मीठ नको द्या.
म्हणजे मोर उपटाला मोरला.
मीठ नको चटणीला मग.
तुमचा मोर उठत. मीठ बस होईल आऊसा.
मी का अंगू तू बनवतस नाही.
आता खरी डेंजर काम आहे हा.
आणि आता बघू शकता कोलब्या सगळ्या टाकलेल्या आहेत. या आमच्या बोसकीला पडलेल्या, जास्त नाही इतक्याच पडलेल्या कोलब्या. त्या दिवशी व्हिडिओ बघले असेल तुम्ही दीपेंदूरला पडलेल्या. चिकिक चिकिक चिकिक. आणि या कोलब्या मागं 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 जातात.
ये इकडे.
आई ना सांगा कवटांचा गॅस बंद करायला.
मम्मी अंड्यांचा गॅस बंद करतो. आणि एकीकडे आम्ही अंडे उकडीत ठेवलेले आहेत अंडाकडी बनवायला.
मी मिरच्या पाहिजे होत्या काय?
नाही बरोबर आहे,
बरोबर होईल नाही
कमी झालं कोलब्या जास्त नाही.
मग मदरने काय दिला ना.
नाही बरोबर आहे.
मग याला असाच का तडका देणार आहात नंतर?
तडका नाही, भाकरीची गव्हाची एक नंबर लागते.
असं आहे का?
जर तुम्ही एक भाकरी खाशो तर तुम्ही तीन भाकरी खाशो.
असं मी दोन भाकरी खातच.
नाही पण जी चटणी ज्यावेळी चटणी खाल्लेली आहे त्यांना माहितीच असेल, जी अशी जुनी माणसं असतात ते. वास येते गो.
जुनी माणसाला सगळं माहिती आहे. जुनं ते सोनं आणि सोनं आता झाले मागडं.
काही एकदा असा झाला
आणि गाई इथे केसांची स्टाईल बघू शकता, झुपका.
नाही झपका ते बोला असा करा तर. हेच याच्यात तुम्ही त्यावेळी चटणी ही घेतलेली आहे ना कोलबी, तर अशी आपला बुक्का पण घेऊ शकता, भुजाचा बुक
हम्म हम्म बुका घेऊ शकता तुम्ही, वाकटी पण घेऊ शकता.
वाकठ्याव घेऊ शकता. हा
अंबार टेंगली सुकट ती मावरवाली नेता निकाला माहिती असेल तुम्हाला, त्या कशा बोलतात आंबा टेंगली सुकट. निघा चटणी बघू शकता, वासच मला इथं इतका भारी आलाय ना. आणि बघू शकता माझा सोंडुल्या सुपुत्र भाऊ काय करते मम्मा? चटणी तू खाशील? नाही, आमचा बाबू व्हेजिटेरियन आहे. बाबूला अजून आम्ही मच्छी विच्छी काय दिलेली नाही ना बाबू. भाऊ खास नाही ना तू? खातो तू भाऊ?
भाऊ भाभ्या खाते
भाऊ जेवतस का नशे तू? भापी, त्याला भाजी बोलताय नाही, भापी भापी भापी.
येते बोलतात मुद्दाम भाभी भाभी कर.
भाऊ जेवलास का नशी? हे चिंबोरा कोण खाते? मम्मा खाते ना? कशी खाते? आणि तिथे कौशिकची आमची बाईक लागलेली आहे, बघू शकता पार्किंगला
अजून त्याची थार आम्ही कारलेली नाही आहे,
थार त्याची ठेवलेली आहे
काराला पाहिजे थार ती.
कापर रास आहे ना त्यात, मेन कापर आहे ना रास तर तास खाईल.
ढोलका वाजवतो, घेऊन जातो.
आई अंड्यांचा गॅस बंद केला नाही
हो हो, बस बस बस, हो, येऊ दे.
का.
काय करता हल्ली? त्याची ती भाकरी आहे त्याच्यात दूध टाकून शिजवा, मग मीठ टाकून जरासा. आता ही अशी नाही ठेवायची अजून नील वाटायची. जा आईची पट्टी जा.
तर बघू शकता आता
केस सांगा ना कर.
या कुत्ते का दो होगा मालूम नहीं थोड़ा पाहिजे नाही.
हम्म, जोर मारा तो होगा ठीक से, जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के. इथे आयफोन आमच्या सेवन्टीनची क्लॅरिटी.
म्हणजे तो जरासा वाटायला
आणि याच्यामध्ये थोडा पाणी घेतील सायलीबाई. बघू शकता, असं वाटते तेल टाकलेलं आहे त्याच्यात.
नाही, याच्यात तेल नाही लागायला, मसाला नाही लाग, मस्त ना रेसिपी आहे.
आणि जर असे असे आपला म्हणजे सुका बाव असते ना किंवा काय मच्छी, ती फक्त बनवून सुका बाव तरी बनवून घ्यायला ना, असा ऑफिसमध्ये घ्यावाचा नाही.
हम्म, म्हणजे दणका मस्त सुटेल त्याची,
आणि ए सीमध्ये साहेब लोक बसलेले असतात, सर लोक, त्या डबा टिफिन उघडायचा दुपारची. बाबा
हपका सुटेल.
बस तर तर बस त्याच्या काला का
हे वरवट आहे नाही, हे गोल नाही, चपटा आहे.
षटकोनी आहे. कौशिक बघा आमचा मस्ती करते.
कसला पीठ होते बघ नाही पाटव.
हम्म.
हल्ली कोण पाट्यावर सगळं नाही ना, काही नाही वाटत. काय हो
तुकाराम
मस्ती बघा, मस्ती बघा याची मस्ती बघा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. नाच गदड्या नाच अ. नाच असा वाजा हात करू तो दे.
बुक्काची आहे ना, बुक्काची पटकन होते वाटून,
काय बोलता तुम्ही?
बुक्काची बरा पटकन होते वाटून,
हा, आणि सायली मॅडम आमच्या सांगतात की बुकाची चटणी पटकन वाटून होते.
कारण त्याला कसं काही नसते आणि थोड्याशा पिशक्या असतात नाही, कोलब्यांच्या कवर असतात नाही ना. चटणी आता आपली रेडी झालेली आहे जवळजवळ.
जवळजवळ चटणी रेडी झालेली आहे. लांब लांब खावाला या.
यांचा बघा काय चाललंय.
कोणाला पाठवून पाहिजे काय कमेंट मध्ये सांगा.
बघा किती आगाव आहे. आला ना दाजा टाकला. ए कौशिक, हे गाडी आली, गाडी आली, इकडे इकडे लाव.
कौशिक मार तुला बस झाली ना भाऊ? हा? तो बा आला बा आला बा आला बा आला बा आरडी बाबा आला. बस ना.
ये रे रोहिदासी.
आणि कौशिक आता आमचा घाबरल, कारण का आरडी बाबाला तो जाम घाबरतय.
जेवतोस का नाही?
जेवतोस का नाही सांग? नाही नाही
काय
जवीन बोल.
शांत राहा. हा, हे मला डोंगरावर आवाज आला पका तुडवीन तरी.
आताची घरी घाल, आताची घरी घाल लवकर.
हे बलाची तुला जेवायला सांगता नाही मग
आणि जान्हवीताई कुठे चाललेले आहेत? कॉलेजला चाललेले आहेत.
आरडी बाबा गेला कुठे?
अरे बाबा.
हे जात कौशिक आमचा फोर मध्ये लगेच गेला.
एक स्टेप मारते चला. पाटा आहे ना यो आमची आई होती, म्हणजे आमच्या आईंची सासू होती तो तो याचा वापर होता, तो अशी वापर नाही त्याचा.
केलता त्याचा मधून वापर.
कोणाला
मी स्वतः याच्यावर काय काय वाटलेलं आहे
लय नाही बाथर हो. ही पाटीची तिसरी पिढी आहे ही. तुमच्या इकडे कोणची कडे असते पाट तर कमेंट मध्ये सांगा. आधी बघ
कमेंटमध्ये सांगा. कोणचे कर पाट वरवंट असतील तर तुम्ही त्याचा वापर करताव का?
मला तर नाही वाटत असतील.
असतील, सगळ्यांच्या घर आहे असतील, कारण का आपण कोकणी आहो, आगरी कोली लोक आहोत, सगळ्यांचे घर असते, मला माहिती आहे.
नसते मला नाही वाटत.
तू काय शेंबरी तू,
हम्म कौसू जेलाय ना आता मामा संजी सोबत पटापट काम आटपून घेते.
पटापट पटापट पटापट.
किती वाजलं?
तर आपल्या घड्याला तो वाजायला आले पंधरा मिनिटे नऊ झाला.
मला अंडा करी बनवायची अजून. अंडा करी का पटकन बनव.
अजून आम्हाला अंडाकडे बनवायचे मस्तपैकी.
मला इथं या चटणी वाटाणा शिका नाही आला. तुम्हाला कोणाला शिकावी का आला ना तर बाजूला नका करा, ते आणून शिकशीव.
जर त्याच्यात शिकला तर अजून टेस्ट वाढेल.
हम्म
मस्त मधीतून असे काडीची कवटी आणि ते ठेचाचा आणि ते चटणी बनवायची पेंदाच.
पेंदच.
आता जर पुढच्या टायमाला बोध्या पारल्या तर बोध्यांची चटणी करू.
जरी तुम्हाला व्हिडिओ आवडली तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा का तुम्हाला चिंबोऱ्याची चटणीची रेसिपी पाहिजे का.
नक्की सांगतो,
आणखी कुठली पाहिजे असेल तर तुम्ही सांगा, आम्ही बनवू.
सांगा, आम्ही बनवू. आम्हाला समजायचं नाही ना तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही सांगशील तर समजेल.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट
कमेंट करा.
काय बनवून पाहिजे.
चटणी झालेली आहे. या अशी करायचं असते, असं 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 करायचं. हे बघा, दाखवा इथं कॅमेरा मला. हे बघा, असा करायचा. असा केला ना का पाटाला लागलेला अलगच येते. माझ्या तोंडाला पाणी सुटलं हल्ली.
तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल नक्की.
चटणी is ready.
इथे चटणी रेडी झालेली आहे.
चटणी रेडी झालेली आहे भाकरी सोबत. आता तुम्ही बोलशी आवशी मी इतकुशीच गव्हाची असते, जरा जराशी खावाची असते, नाही तर निघल धूर. <laughs> चला, चटणी ना अंडा करी पण रेडी झालेली. आता हे खाऊन बघताना कसे झाले. चटणी चटणी नीट सांगा, डोले नका फिरवू, लोक घाबरतील. चटणीवर की बनवू का नको बनवू.
एक नंबर झाली आहे.
ती चटणी खाऊन डोलं फिरलं.
तुम्ही नक्की ट्राय करा घरी. एक नंबर चटणीची टेस्ट आहे. तुम्ही आता तुमच्या पद्धतीने बनवू शकता.
नाही, हेच पद्धतीने बनवा. अजून यांची पद्धत आहे हीच आहे, पहिलीपासून चालत आलेली पद्धत.
नाही म्हणजे तुम्हाला अजून काय त्याच्यात टाकायचं असेल इंग्रिडियंट्स, काय इंग्रुगुंट्स
इंग्रेडियंट्स पिंग्रेडियंट्स काही नसताना त्यांना टाकायचं, आवरात टाकत असते, त्याला चटणी बोलतात, कारण ती चटाकते. बरोबर गाईच.
आणि डोका सटाकताय.
तर व्हिडिओ कशी वाटली नक्की,
व्हिडिओ आमची लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. चॅनलचं नाव आहे sanick vlogs. पटापट पटापट
आणि दुसरी रेसिपी कुठली पाहिजे नक्की कमेंट करून सांगा.
सटासट सटासट.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.